हे हॅलो गाईज, चला तर आज माझा फर्स्ट video आहे liveचा, बघू शकता तुम्ही. आणि खूप नर्वस होते मी live करायला, खूप म्हणजे खूप नर्वस वाटत होतं मला, कारण मी कधीच live केलेलं नाही, फर्स्ट टाईम. आणि आपले पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे मला liveचं ऑप्शन आलेलं आहे. त्यामुळे मग म्हटलं चला आज अब नाही तो कब नाही, त्यामुळे म्हटलं चला आज आज live video करूनच टाकूया. त्यामुळे मी आज live आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप नर्वस आहे. आणि मी आधी पहिले फर्स्टली माझं इंट्रोडक्शन सांगते. तर मी आहे प्रीती विजय बोडखे, हे माझं नाव आहे पूर्ण. आणि माझे मिस्टर पोलीसमध्ये, आम्ही महाराष्ट्र पोलीस आहेत, माझे मिस्टर बीड येथे आहोत आम्ही. आणि खूप नर्वस, कारण मी आज फर्स्ट टाईम बोलते, त्यामुळे मला खूप नर्वस वाटतं आहे. आणि चला जाऊ द्या, म्हणजे अब नाही तो कब नाही, सुरुवात आहे माझी, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होईल, पण चला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मा मी माझ्या चॅनलवर रेसिपी वगैरे दाखवत असते, थोड्याशा रील्स वगैरे असतात, परत असेच थोडे छोटे छोटे मोठे व्हिडिओज वगैरे, डेली ब्लॉग वगैरे असतात माझे. तर खूप जणांना प्रश्न पडला असेल की मी म्हणजे माझे एवढे काय हे नाही आहे, मी डायरेक्ट यूट्यूब चालू केलेलं आहे, क कुठल्याही प्रकारचं म्हणजे मी हे केलं नव्हतं, अभ्यास वगैरे, म्हणजे जसं की हे यूट्यूबचं कसलाच काहीच केलं नव्हतं, म्हणजे मला काहीच माहीत नव्हतं. डायरेक्टली मी ओपन केलं आहे आणि डायरेक्टली मी live आलेली आहे. तर मला नाही माहिती आता समोर कसा दिसतो आहे कसा नाही video ते, तर तरी पण मी live आलेली आहे. तर असंच म्हणजे सपोर्ट करा मला, ला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि प्लीज सपोर्ट करा. सुरुवात आहे माझी, बघू शकता तुमच्या सपोर्टनेच होऊ शकतं सगळं. तर ओके, असं होतं माझं. बाय.